नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
त्यांनी त्यांनी जनता हा कोणाला कुठे पार करायचा हा ठरवणारा जनता हा जनार्दन आहे, अशा पद्धतीच्या विनम्र भावानं विनम्र भावनेनं या देशातल्या जनतेला साद घातली. परंतु इथं आम्ही चारशे पार करणार, या महाराष्ट्रात तर अशा पद्धतीचा नंगा नाच घातला गेला की आम्ही पंचेचाळीस प्लस म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस आम्ही घेणार असं सांगितलं गेलं. भाजपा बोलायला लागले, त्यांच्या जोडीला मिंदे गेले, ते मिंदे म्हणाले पंचेचाळीस पार. त्याच्यानंतर अजित पवार गेले, तेही म्हणायला लागले पंचेचाळीस पार. आणि सगळे जे काही बोलायला लागले पंचेचाळीस पार पंचेचाळीस पार, त्यावेळेला महाराष्ट्रामधून एकच शेर उभा राहिला. महाराष्ट्रामधून एका वाघाची डरकाळी फुटली. अरे अभी तक शेर तो जिंदा है, अभी जिंदा है, चार सौ पार नहीं इस बार तुम तडी पार, हे सांगणारे उद्धव बाळासाहेब ठाकरे. कुठला आलंय चारशे पार? तडीपार करायचं ना तडीपार? तयार आहात? जरा मारू दोन चार फटके. तडीपार. उद्धव साहेबांनी एक नारा दिला आणि अख्ख्या देशामध्ये तो नारा घुमला, चारशे पार तर राहिलं बाजूला, तडीपार. हे तडीपार व्हायची वेळ आली आहे. जे जे म्हणून या महाराष्ट्रामध्ये पंचेचाळीस जागा आम्ही जिंकू सांगत होते, जा जाऊन महाराष्ट्राची अवस्था काय ती बघा. पहिल्या टप्प्यातला पाच जागांचं पूर्व विदर्भातलं मतदान झालं. आज माझ्या पक्षानं त्या भागाची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. खरं तर त्या पाचही जागा काँग्रेस लढलं, तिथे आमची रामटेकची जागा निवडून आलेली ती सुद्धा आम्ही काँग्रेसला दिली. माझा प्रयत्न होता की ती जागा आमच्याकडे टिकावी, परंतु पक्षाचा निर्णय कार्यकर्ते सुरुवातीपासूनच आदरणीय उद्धव साहेबांनी, आदरणीय सन्मान्य आदित्य साहेबांनी एक नारा दिला होता. आमच्यातले चाळीस आमदार फुटल्यानंतर पन्नास खोके, अरे पन्नास खोके, आणि हे पन्नास खोके एकदम ओके असा हा काय नारा घराघरामध्ये सुरू गेला. त्या फुटलेल्या गद्दारांना लोक ओके नाही, भोके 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 म्हणून ठोकायच्या पाठीमागे लागले होते. आणि मग इकडे पळ, तिकडे पळ, तिकडे पळ, तिकडे पळ, रानो माळ यांची पळापळ झाली, रानो माळ यांची पळापळ झाली. आणि त्याच वेळेला शिवसैनिक एकवटला.
शिवसैनिक संतापलाय. मी पूर्व विदर्भ केला, मी पश्चिम महाराष्ट्र केला. काल माझ्या कोल्हापूरला चार सभा झाल्या. आज सकाळी बावड्याला एक सभा झाली. येता येता मी मलकापूरला छोटीशी सभा केली आणि आज या ठिकाणी तुम्हा सर्वांना विनंती करण्याकरता उभा आहे. शिवसैनिक पेटून उठलाय, शिवसैनिक चवताळून उठलाय. आज कोल्हापूरची निवडून आलेली जागा सुद्धा आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या नावानं काँग्रेसला सोडली. काल त्या ठिकाणी घडलेल्या बघितल्या मी माझ्या सभा, आजऱ्याची सभा, तिथे अं, कागलची सभा आणि शेवटची.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.